एक धक्कादायक बातमी येते आहे. सिन्नर देवनदी बंधाऱ्यावर पोहण्यासाठी गेलेल्या आंबेडकर nagar परिसरातील मयूर संजय जाधव वयवर्ष सोळा तर सार्थक काळू जाधव वयवर्ष सतरा या दोन तरुणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. कुंदेवाडी येथील देवनदीवर असलेल्या बंधाऱ्यात पोहण्यासाठी हे दोघेही तरुण गेले होते. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी गर्दी केली. सिन्नर ग्रामीण पोलिसांनीही घटनास्थळी दाखल होऊन आदिवासी तरुणांच्या मदतीने दोनही मृतदेह पाण्याबाहेर काढले. या घटनेने नाशिकसह सिन्नर शहर परिसरात शोककळा पसरली आहे. नाशिक जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी नऊ जणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. सिन्नर देवनदी बंधाऱ्यावर पोहण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मयूर संजय जाधव वयवर्ष सोळा तर सार्थक काळू जाधव वयवर्ष सतरा अशी या दोनही तरुणांची नावं आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत, सिन्नर.